जय भीम यूट्यूब फॅमिली. हे पाय, पोलिसीन बाई फिरायला येत नाही न काही नाही. पा बसल्या मस्त नातू घेऊन. पा पा, नातू घेऊन कशा बसल्या पा मस्त. पा, नातीला घेऊन बसल्या लगेच चांगलं. हा, हे पा कशा बसल्या. सांगा काय करा, फिरायला येत नाही. हे शिलाबाई तर पाय दुखते म्हणतात बापा, काय करा या शिलाबाईचं? हा? अव कुठली लागू राहिली व?
कुठे पाहिलं?
असं आहे, काय करता? हे बाबा, चक्की आहे आमच्या शिलाबाईची. चक्की आहे आमच्या शिलाबाईच्या घरी. काय येतात आमच्या शिलाबाई? चक्की सोडून बसतात. मग हे मालक चक्की चालवतात, हे मालकीनबाई पैसे घेतात, हे मालकीनबाई पैसे घेतात.
बिल भरा लागते ना.
मालकीन.
बिल भरा लागते, पैसे द्यावाच लागतात.
हो, बिल भरा लागते. मालकाला म्हणतात एक रुपया नाही ठेवला पाहिजे जवळ, बिल भरा लागते. बोल कशा भांडतात खंडा या गवई भाऊ संग. गवई भाऊ देव आता पेपर वाचू राहिले आणि बसतात आता, चक्की लावतात.
काय ना लिहिलं जाते अंगण शाळेत सांगितलं.
<laughs> लेकरं तसेच करतात मानात. हो का, कल्ली का? पोलिसीने बसल्या लेकराला घेऊन. आता सांगा काय करा, ऐकतही नाहीत काही. गेलो तर कसे व्हिडिओ फिडिओ तरी काढणं होतात, पण पोलिसीन बाई येत नाही तर मग आम्ही नाही चाललो. उद्या जाऊ आता, उद्या टाकू चांगले व्हिडिओ आम्ही. आज बसलो असंच शिलाबाईच्या दारी.
ज्ञानज्योती पण तिथे येतात का?
हो, उद्या चाललो बार्शी टाकळीला. उद्या आम्ही बार्शी टाकळीला जातो. ज्ञान ज्योती भंतीजी येत आहेत, तुम्ही पण या बार्शी टाकळी. बार्शी टाकळी उद्या जात आहे आम्ही. नाही, दवाखान्यात जाणार. दवाखान्यात गेल्याशिवाय आमच्या पोलिसीन बाईले ताप आहे, दवाखान्यात जात नाही आणि ताप आहे ताप आहे करतात. उद्या आम्ही जाणार आहोत दवाखान्यात. जा सकाळी जायच्या कामी पडता, नाही तर राहिलं.
फोन आला का सांगलं कोण?
शिलानं सांगितलं बाई, ज्योतीनं सांगितलं, ज्योतीनं तिची मायनं सांगितलं तिला की बार्शी टाकळीले भंतीजी येऊ राहिले ज्ञान ज्योती. आणि एक दिवसात धम्म परिषद असेल ना, हां, एक दिवसासाठी जाऊ उद्या. काय आता हे माल कसं आहे शिलाबाई, या लेकरायला बरं असलं तर आपलं रिकाम पण होते, त्या लेकरायला बरं नसलं तर हां होते का रिकाम पण? आणि त्या पोराच्या व्हिजिटा चालू राहतात माले, बुलढाणा, यवतमाळ, अकोला, अमरावती. मग त्या माणूस कुठे कुठे जाते तर घरी पाहिजे. नसलं तर भागते, पण आता असल्यावर मग आता हिंडू देतील का?
नाही बाई, आपल्याला तरी बरं वाटते का मग?
हा? आता 8 दिवस झाले लेकरायला बरं नाही. आता माझ्याजवळ होते 1000-1,500 रुपये, म्या दवाखाना केला पुरा. आता 100-150ची काही गोष्ट नाही, पण ते कुठे जायचं म्हणतात त्या कायले ताडोबाले.
आपल्या पायाच्या नाही होत.
अहं, ताडोबाले.
हो ना, पायाच्या नाही होत मला.
आणि मग सांग काय करा काय हो शिलाबाई, दुष्काळात 13वा महिना पाणी दिलं होती सांडून. लेकरं कशी खेळतात तर दिलं शिलाबाईने गिलास का.
होती म्हणलं मग पायाच्या धक्क्यानं सांडेल.
तर दिला धक्का लावून. काय आई, काय आईचं काम आहे. एक शिलाबाईची नात आहे, एक माली नात आहे, एक पोलिसीनबाईची नात आहे का बसल्या घेऊन. काय करता मग?
पाणी सांडलं.
काय म्हणते?
पाणी सांडलं.
कोण सांडवलं मम्मा? मम सांडलं हो. काही स्कूलमध्ये काऊन नाही गेली ग? अरे, 8 दिवस झाले म्हणा तू आज गेला शाळेत.
खराब होती, आता आम्ही हिंडायला पोहोचलो.
ते तर सोडवावं, हिंड्याचं जाऊ द्या, खायली.
आम्हाला 5 रुपये सदाच पाहिजे कुणाला.
ठीक. हो, विकून आलं ती कोणाला द्या 10 रुपये, द्या 5 रुपये. हो, काल कोरभर पोळी नाही खाली, 8 दिवस झाले खाऊन नाही राहिला. आणि काल चिपसाठी एवढा भांडला, एवढा बोलला आम्हाला. त्याचा आणले माय 5 रुपयाची चिप पण घराच्या बाहेर खाऊ घातली त्याने. हो, जा स्कूलमध्ये. काय लय दिवसभर झुल्याजवळ हवं. हो, ठीक आहे. जय भीम. झालं का तुमचं चहा पाणी? आमचं झालं, बसलो आम्ही गप्पा करत. ठीक आहे.